गडहिंग्लज तालुक्यातील भडगाव गाव हे नेहमीच सहकार, सामाजिक, सांस्कृतिक आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एक नावाजलेलं गाव म्हणून ओळखलं जातं. भडगाव गावची ओळख ही अत्यंत वेगळी आहे आणि असंच हे वेगळेपण ह्या गावामध्ये नेहमीच घडत असतं, वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात आणि याचा फायदा हा येथील सर्वसामान्य जनतेला किंवा येथील लोकांना होत असतो. अशाच पद्धतीने वेगळेपण गावानं आजवर जोपासलेलं आहे. त्याच पद्धतीने जी महाराष्ट्र राज्यामध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबईमार्फत जी फेलोशिप दिली जाते ती निवडक वीस शिक्षकांना दिली जाते. तर या निवडक वीस शिक्षकामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यातील विद्यामंदिर भडगाव येथे शिकवणाऱ्या पद्मश्री गुरव यांना ही फेलोशिप मिळालेली आहे. शरद पवार इन्स्पायर फेलोशिप असं याला बोललं जातं. साठ हजारची फेलोशिप मिळालेली आहे आणि पुन्हा एकदा या भडगाव गावचं नाव हे कोल्हापूर जिल्ह्याचं महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक झालेलं आहे. आणि आज आपण आलेलो आहोत या विद्यामंदिर भडगाव या शाळेमध्ये. तर फेलोशिप मिळाल्यानंतर पहिल्यांदाच पद्मश्री गुरव या इथे आलेले आहेत. तर मॅडम, फेलोशिप मिळाल्यानंतर पहिल्यांदाच तुम्ही या विद्यामंदिरमध्ये आलेला आहात, कसं वाटतंय फेलोशिप मिळाल्याने याचा फायदा येथील विद्यार्थ्यांना किंवा कोल्हापूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने होऊ शकतो?
नमस्कार, माझे नाव पद्मश्री सुभाष गुरव, गणित विज्ञान विषय शिक्षिका, केंद्रशाळा भडगाव. यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबईमार्फत राज्यातील वीस शिक्षकांना अ, शरद पवार inspire fellowship in education दिली जाते आणि माझ्या स्वावलंबनासाठी जीवनोपयोगी कौशल्य विकसन या माझ्या प्रकल्पाची यासाठी निवड झाली. तर अ, ब- याचा माझ्या विद्यार्थ्यांना त्याचबरोबर राज्यातील विद्यार्थ्यांना हा एक दिशादर्शक प्रकल्प होईल याची मला आशा वाटते. नुकताच हा फेलोशिप अ, प्रदान सोहळा मुंबई येथील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शरद पवार साहेब, अ, कार्याध्यक्षा माननीय सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर अ, माननीय अनिल काकोडकर साहेब, हेमंत टकले साहेब, माननीय विवेक सावंत साहेब हे या कार्यक्रमासाठी अ, मान्यवर म्हणून उपस्थित होते. अ, आता हा प्रकल्प दोन हजार चोवीस पंचवीस सालामध्ये माझ्या विद्यार्थ्यांना पूर्ण करायचा आहे. या प्रकल्पासाठी मला मार्गदर्शन करणारे तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी माननीय हलबागोळ साहेब, त्याचबरोबर डॉक्टर बी डी पाटील साहेब, माननीय शिवानंद गुरव साहेब माजी गटशिक्षणाधिकारी, अ, माझा सर्व स्टाफ, माझे मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व कमिटी, भडगाव ग्रामस्थ आणि माझे सर्व विद्यार्थी यांचा मला बहुमोल आणि अनमोल असे सहकार्य मिळाले.
शालेय समितीच्या अध्यक्ष आहात, तुमच्या शाळेत शिकवणाऱ्या पद्मश्री गुरव यांना पुरस्कार मिळतोय, कसं वाटतंय तुमच्या या समितीला आणि भडगाव गावच्या लोकांना?
शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष जावेद मुल्ला. आम्ही धन्य मानतो की आमच्या या छोट्याशा गावामध्ये असली म शिक्षक आम्हाला मिळाले आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांना मागच्या वेळी जिल्हा परिषद आदर्श शिक्षक पुरस्कार पण मिळाला आहे आणि त्यात वैभवात भर म्हणून त्यांना हा जो फेलोशिपचा पुरस्कार जो मिळाला तर त्यासाठी आमच्या या गरिबांच्या मुलांना त्यांचा त्यांनी उपयोग करून देतील आणि आमची शाळा असंच नाव कमवायला आणि पुढं आपलं शैक्षणिक आणि इतर का कामातही आमची मुलं पुढे जातील. त्याचबरोबर त्या शिक्षकांचा आम्ही फायदा घेऊ आणि त्यांना त्यांचा मी शाळा व्यवस्थापन समितीमार्फत त्यांचा मी अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा देतो.
विशेष शिक्षिका पद्मश्री गुरव तुमच्या स्टाफ मेंबर आहेत, एकत्रित काम करताय, त्यांना शरद पवार इन्स्पायरिंग फेलोशिप मिळालेली आहे. काय वाटतं तुमच्या सहकार्यांना अशी फेलोशिप देऊन गौरव करण्यात आलेला आहे?
खरोखरच आम्हा आम्ही सर्व सहकारी शिक्षक विद्यार्थी अतिशय आनंद आनंदित आहोत, कारण अशा शिक्षिका आमच्या केंद्रशाळा भडगावला लाभणं हे आमच्या दृष्टीनं एक अभिमानाची बाब आहे. नेहमीच आमची शाळा उपक्रमाच्या दृष्टीनं अग्रेसर असते. वेगवेगळे उपक्रम राबवून आम्ही पट वाढवत असतो. गडहिंग्लजला जवळ असून देखील आमचा पट हा टिकून आहे. त्याच्यात अशा शिक्षिका आम्हाला लाभलेल्या आहेत की ज्या एन एन एम एसमध्ये अगदी त्यांचा हातखंडा आहे. शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी बनवणे हे त्यांचं ध्येय आहे आणि परवाच त्यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार देखील मिळालेला आहे. मी निश्चितच त्यांचं अभिनंदन करतो आणि या कार्यासाठी शुभेच्छाही देतो.
पद्मश्री गुरव मॅडम ह्या एक आदर्श शिक्षिका आहेत, उपक्रमशील शिक्षिका आहेत. परवाच त्यांना सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये जिल्हा आदर्श शिक्षिका पुरस्कारसुद्धा मिळाला आणि परवाचा हा फेलोशिप पुरस्कार जो मिळाला तिच्या कार्याचा तो मानाचा मुजरा समजायला लागेल आणि तिच्या ह्या कार्याचा उपयोग समाजाला, विद्यार्थ्याला आणि टोटली आपल्या समाजाला सगळ्या होईल आणि तिच्या या भावी कार्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
खरंच आपण आता पाहिलं की येथील जे विद्यार्थी आहेत किंवा इथली जे समिती आहे या समितींच्यामध्ये पद्मश्री गुरव यांना जी शरद पवार इन्स्पायर जी फेलोशिप मिळालेली त्याबद्दल आनंदाचं वातावरण आहे, खूप आनंद झालेला आहे आणि या फेलोशिपचा येथील विद्यार्थ्यांना खूप चांगला उपयोग होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी किंवा भविष्यासाठी ही फेलोशिप ही महत्त्वाची असणार आहे. वेगळे पण नेहमीच भडगाव गाव जपत आलं आणि याच भडगाव गावच्या शाळेमध्ये शिकवणाऱ्या पद्मश्री गुरव यांनी देखील फेलोशिप मिळून एक वेगळेपण जपण्याचा प्रयत्न या पद्मश्री गुरव मॅडम यांनी केलेला आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.